ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील टाकळीमिया गावाचे भूमिपुत्र आणि सैन्य दलामध्ये कार्यरत असलेले प्रवीण नानासाहेब निमसे यांचे ड्युटीवरती जात असताना हृदयविकारानं निधन झालंय. प्रवीण निमसे यांच्या पार्थिवावरती 21 मार्च रोजी दुपारी टाकळीमिया अमरधाम इथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. मेजर निमसे यांच्या अंत्यदर्शनासाठी गावामध्ये मोठा जनसमुदाय उपस्थित होता. प्रवीण नानासाहेब निमसे हे राहुरी तालुक्यातील टाकळीमिया गावाचे भूमिपुत्र आहेत. ते 132 बटालियन किशनगंज बॉर्डरवरती हेड कॉन्स्टेबल या पदावरती कार्यरत होते. ते एक महिन्याची रजा संपवून रेल्वेनं ड्युटीवरती जात असताना वाराणसी रेल्वे स्टेशनवरती प्रवीण निमसे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचं निधन झालंय. त्यांच्या निधनाची खबर गावामध्ये येताच पंचक्रोशीमधील शोककळा पसरली आहे. टाकळीमिया गाव बंद ठेवून दुखवटा पाळण्यात आला. त्यांच्या निवासस्थानापासून अंत्ययात्रा काढण्यात आली. दरम्यान ठिकठिकाणी देशभक्तीपर गीतं लावण्यात आली, घोषणा देण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी अंत्ययात्रेच्या समोर पुष्पवृष्टी केली आहे. नायब तहसीलदार संध्या दळवी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सैन्य दलामधील अधिकारी तसेच जवान यांच्यासह विविध स्तरामधनं मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. प्रवीण निमसे यांच्यावरती शासकीय इतमामात टाकळीमिया येथील अमरधाम इथे अंत्यसंस्कार करण्यात आलेत.
प्रवीण निमसे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगी, एक मुलगा, भाऊ, भाऊजई, चुलते, बहीण असा मोठा परिवार आहे. ते टाकळीमिया सहकारी सोसायटीचे माजी उपाध्यक्ष नानासाहेब दगडू निमसे यांचे चिरंजीव. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.